उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक भागवत आरोटे यांनी व त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. मी खऱ्या अर्थाने आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे, असे भागवत आरोटे यांनी सांगितले.
एकनाथजी शिंदे साहेब बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेत मी प्रवेश केलेला आहे. मी आणि माझे असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासमवेत आज प्रवेश सोहळा पार पडला. खरं तर आज आनंद होत आहे की ज्यांच्याबरोबर इतक्या दिवस राहिलो, ज्यांच्याबरोबर विजूआप्पासारख्या महाराजांनी जिल्हा प्रमुखांनी चाळीस वर्ष या पक्षाला दिली आणि आपलं आयुष्य वेचलं, अशा माणसाशी गद्दारी करणाऱ्या पक्षात सोडून पक्ष सोडून आज आम्ही शिवसेना या पक्षात प्रवेश केलेला आहे. खरं तर बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना म्हणावा लागेल. आपण बघितलं असेल, ज्या शिवसेनेत आम्ही केलं काम केलं गेली पस्तीस वर्ष, बाळासाहेबांच्या विचारांनी आम्ही त्या पक्षात गेलो होतो. बाळासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्या शिवसेनेत आम्ही काम करत होतो. परंतु आपण बघितलं असेल, आत्ता ज्या प्रकारे युती महाआघाडी जी चालू आहे, काँग्रेसची युती केली, ज्या बाळासाहेबांनी कधीही काँग्रेसला जवळ घेतलं नाही, अशा पक्षात ज पक्षाला जवळ घेऊन खरा तर कोणी अपमान केला असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पक्षाने युती काँग्रेसशी करून सर्व शिवसैनिकांचा अपमान केलेला होता. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेत येऊन आज आमच्या सर्व शिवसैनिकांना खूप चांगलं वाटतं आहे. ज्या शिवसेनेत आम्ही राहिलो त्या पक्षासाठी आपण बघितलं असेल, आंदोलने कर केली भरपूर, त्या पक्षा वाढवण्यासाठी आम्ही कष्ट केले आणि त्या पक्षातही आम्ही काम करत असताना प्रामाणिक निष्ठेने काम केलं. परंतु ज्या आमचे जिल्हाप्रमुख होते विजयअप्पा करंजकर यांना त्या निष्ठेचं फळ आम्ही निष्ठेने काम करत असताना हे त्यांच्याकडून शिकलो. शिकवण आम्हाला बाळासाहेबांची होती की ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण. परंतु ह्या मा विजूआप्पांचं आपण आयुष्य बघितलं असेल तर याने शंभर टक्के समाजसेवा केली आणि आम्हालाही शंभर टक्के समाजसेवा करण्याचं शिकवलं. अशा माणसाला यांनी वर्षभर फिरायला लावलं, सांगितलं तुम्हाला तिकीट देतो आणि तिकीट मात्र दिलं नाही, ऐनवेळेस तिकीट कापलं आणि म्हणून आज आम्ही तो पक्ष सोडून शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. आणि मी जनतेलाही सांगू शकतो इच्छितो की आपणही या शिवसेनेत यावं, बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेत यावं आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये हेमंत आप्पा गोडसे यांचे यांना निवडून द्यावं. कारण मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आप आपण सर्वांनी हिंदुत्वाचा विचार घेऊन ज्या माणसाने आपण बघितलं असेल, मोदी साहेब असतील, आज देशात जो आपला देश प्रगतीच्या याच्यावर अकरा नंबरला होता, आज तो पाच नंबरला आहे. भरपूर अशी कामं जे राम मंदिर पाचशे वर्षापासून पडलेलं होतं ते मोदी साहेबांनी पूर्ण केलं. आज रस्त्यात जे डेव्हलपमेंट दिसत आहे ते दहा वर्षात दिसत आहे. आपण जर इथून मागं गेलो, इथून मागची परिस्थिती बघितली तर देशाची काय होती आपल्याला माहीत आहे. आणि अकरा वर्षात जी आपण प्रगती केली आहे, नक्कीच मोदी साहेब ह्या हॅट्रिक करतील आणि आमचे हेमंत आप्पा पण हॅट्रिक करतील, यात आम्हाला शंका नाही. विजू आप्पा आल्यामुळं हेमंत आप्पा यांचा विजय निश्चित झालेला आहे आणि मी खात्रीने सांगतो की विजू आप्पा समोरच्या उमेदवाराचा डिपॉझिट जप्त करून निवडून येतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.